नमस्कार सर्वांना, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो आज आहे कृष्ण जन्माष्टमी, तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आता वाजलेले आहेत जवळपास एक आणि व्हिडिओ आत्ता सुरू करत आहे, कारण काही कारणांमुळे अकोल्याला जावं लागलं सकाळी सकाळी. आरोहीला बरं नव्हतं, त्यामुळे फक्त पूजा वगैरे, स्वयंपाक आणि पूजा वगैरे करून गेले होते. बाकी सर्व पसारा तसा पडून होता. आता आले ना, आधी सर्व घर क्लीन केलं आणि अकोल्याला म्हणजे फक्त दवाखानाच, म्हणजे आरूचा दवाखानाही होता. आरूला बरं नाहीये एका दोन दिवसापासून थोडंफार, आणि सोबतच काही ग्रॉसरी पण घेऊन यायची होती. ऍक्च्युली मी जे ग्रॉसरी आहे, किराणा आहे, तो सर्व पारसमधनं भरत असते, पण अशा काही गोष्टी असतात ज्या इथे ना म्हणजे महागही मिळतात, शिवाय क्वालिटी पण तितकीशी छान नसते आणि काही काही गोष्टी तर अवेलेबल पण नसतात. पण आता कसं अकोल्याला डिमांड झाल्यामुळे ना सर्व गोष्टी म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या एकाच ठिकाणी मिळतात, त्यामुळे मग डीमार्टला जाऊन आले, काही ग्रॉसरी वगैरे पण घेऊन आलेत. आणि सोबतच याला काय म्हणतात, हे पण घेऊन आले. तर मला आता हरतालिका जवळ आलेली आहे, तर यावर धान्य उगवायचं आहे. तर आजच जर म्हणजे टाकून दिलं धान्य तर हरतालिकेपर्यंत चांगलं उगवेल. सो चला आता हे काम करते. आणि माहित आहे का, वातावरण म्हणजे इतकं विचित्र आहे ना, कधी पाऊस येईल कधी ऊन येईल ना काहीही सांगता येत नाही. सकाळी गेली ना मस्त वातावरण होतं, थोडं आभाळही होतं, पण येताना ना इतकं ऊन की स्किन अशी जडल्यासारखी झालेली आहे माझी आणि अशी आग होत आहे. घरी येऊन ना दोनदा पाण्याने चेहरा धुणंही म्हणजे इतकं असं रिलॅक्स नाही वाटत आहे. तर एखादं मला फेस वॉश पण लावायचं, फेस वॉश नाही सॉरी फेस पॅक पण लावते. आधी हे काम करते आणि त्यानंतर जन्माष्टमीची रात्रीच्या पूजेची तयारी पण करायची आहे. सो चला आज हे सर्व तुमच्यासोबत शेअर करते. So stay tune. तर हे परडं घेतलेलं आहे बघा मी, याला ना आधी जे सुत सुती धागा असतो आपला त्याचे पाच असे धागा ना गुंडाळून घ्यायचा असतो. आणि त्यानंतर या परड्याची मी पूजा करून घेतली हळद कुंकू वाहून.
आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गौराई काढायची आहे. त्यासाठी मग यावर मी माती अशी म्हणजे सर्वीकडनं अशी गोल टाकली, पण मधोमध जागा ठेवली, कारण त्यावर आपल्याला शिवलिंग स्थापन करायचं असते त्यामुळे. तर बघा असं सर्वीकडून माती व्यवस्थित टाकून घेतलेली आहे आणि ही माती ना छान रेती मिक्स आहे. अगदी काळी माती घेतली ना तर हे बीजांना ना अंकुरायला जरा वेळ लागतो, म्हणून अशी भुसभुशीत माती घेतली आणि त्यानंतर हे गहू मी भिजायला टाकलेले होते ते त्यावर अशा प्रकारे टाकून घेतले आणि त्यावर पुन्हा एकदा मातीची लेअर दिली आणि त्यानंतर पुन्हा त्यावर गहू टाकले. मस्त अशी दाट गौराई निघाली पाहिजे त्यासाठी हा सर्व खटाटोप चालू आहे. आता हरतालिका खूप कमी दिवस राहिले, तोपर्यंत गौराई छान निघाली पाहिजे त्यासाठी मग डबल लेअर दिला आणि त्यावर पुन्हा अशा प्रकारे माती टाकून घेत आहे. आणि बघा मस्त माझी आता गौराई आठ ते दहा दिवसात निघून येईल. आणि पाणी टाकताना नेहमी ना अशी मी हातानेच टाकत असते, अगदी मग्ग्याने टाकायला जात नाही, नाहीतर ती माती सर्व खाली सांडायची भीती असते. आणि त्यानंतर बघा माझं ना हे फिलोडेंड्रॉनचं प्लांट आहे आणि हे मी आता ना बाहेर ठेवत असते, त्यामुळे त्यावर भरपूर म्हणजे भरपूरच धूळ साचत असते आणि झाडांवर धूळ साचली ना तर त्यांना म्हणजे रेस्पिरेशनसाठी प्रॉब्लेम होत असतो. त्यामुळे मी अशी डायरेक्टली शॉवर खाली त्यांना धुवून काढत असते. या झाडाची पानं ना खूप म्हणजे खूप सुंदर आहेत, कलर खूप सुंदर आहे, त्या म्हणजे त्याची चमकच खूप वेगळी आहे, खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. मला हे झाड प्रचंड आवडतं, पण जी चमक आहे ना ती असं थोडासा ऑइलीनेस मला वाटतो त्या पानांवर आणि त्यामुळे की काय त्यावर मातीनं खूप लवकर अशी चिपकून बसतो धूळ, त्यामुळे असं डायरेक्ट मी त्याला आंघोळ घालत असते शॉवरखाली. त्यामुळे काय होतं, सर्व माती व्यवस्थित धुतल्या जाते. आपण ना काय करू शकतो म्हणजे जी आपली स्प्रे बॉटल असतं त्यानंही वॉश करू शकतो, पण त्याने इतकं क्लीन होत नाही, उलट त्यावर धब्बे धब्बे पडतात. त्यामुळे अशी आंघोळ घालते. बघा माझं झाड कसं मस्त चमकायला लागलं पुन्हा. आणि असं स्वच्छ असलं ना तर त्यांना पण रेस्पिरेशन करणं जरा सोपी जातं आणि ग्रोथ छान होते. आणि या झाडाला ना एक आधारासाठी काहीतरी लागत असतं, तर त्यासाठी मी त्यामध्ये अशी काठी ठेवलेली आहे आणि त्याच्या आधारे माझं झाड मस्त बुशी होत आहे. या झाडातले यावर्षी खूप साऱ्या कटिंग्स मी माझ्या फ्रेंड्सला दिलेल्या आहेत, त्यामुळे ना तुम्हाला हे तितकंसं बुशी दिसणार नाही. मागच्या साईडला थोडंसं म्हणजे ते बुशी नाही आहे, पण लगेच ते पुन्हा बुशी नक्कीच होईल.
आणि जेव्हा केव्हा ना म्हणजे असं कामं करून मला कंटाळा येतो किंवा थकवा येतो किंवा दमल्यासारखं वाटते ना, तेव्हा मी मस्त माझ्या गार्डनमध्ये येऊन थोडासा वेळ स्पेंड करत असते. या झाडांसोबत मस्त गप्पा गोष्टी करते, सोबत सोबत छोटी मोठी कामं करत राहते. कारण दररोज झाडांची काही ना काही पानं सुकत असतात, ती काढून टाकते. काही पानं अर्धवट जळालेली असतात ती काढते. म्हणजे त्यामुळे कसं होते, आपलं प्लांट इतर म्हणजे स्वतःच्या ग्रोथकडे लक्ष देतं, नाही तर प्लांट तीच जी लीव्स खराब होत आलेली आहेत ना त्यांना रिपेअर करण्यात विनाकारण आपली एनर्जी वेस्ट करत असतं. त्यामुळे मग हे छोटी मोठी कामं अशी मी जेव्हा मला ब्रेक घ्यावासा वाटतो ना कामातून तेव्हा करत असते. हे झाडं ना आपल्याला खूप काही नाही मागत, फक्त आपला थोडासा वेळ मागत असतात, पण त्याऐवजी ते आपल्याला खूप काही देत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं असतं ते मानसिक समाधान, मेंटल पीस जे असतं ना या झाडांपासून मिळतं. सो आता इथे बघा, आज म्हणजे खूप जास्त घाईगडबड झालेली आहे ॲक्च्युली, कारण सकाळची श्रावण सोमवाराची पूजा होती, सोबत अकोल्याला जाऊन आली, नंतर कामं, आणि आता मला यानंतर जन्माष्टमीच्या पूजेची तयारी करायची आहे. तर त्यासाठी मग मी आधीच साडी इथे सिलेक्ट करून ठेवत आहे आधीच. आणि ही जी साडी आहे ना म्हणजे माझी one of the most favourite साड्यांमधून आहे. कधीही कसंही हिला आपण वेअर करू शकतो, यावर वळ्या पडत नाहीत आणि दिसायला कलर ना खूप ब्राईट असल्यामुळे ना मस्त लुक येतो. आणि या साडीचं जे ब्लाऊज आहे ना तेही मला ना असं परफेक्टली फिट आलेलं आहे, त्यामुळे ते ब्लाऊज पण खूप सुंदर आहे आणि साडीचा कलरही गोड असल्यामुळे ना कधीही मला असं थोड्या वेळासाठी किंवा अशी झटपट साडी घालायची असली ना तर माझी फर्स्ट चॉईस हीच असते. तर चला, तर इथे माझी साडी आणि ब्लाऊज आता रेडी आहे. बांगड्या वगैरे पण मी काढून घेईलच. आणि हे जे ऑर्गनायझर आहेत बघा माझ्याकडे, ब्लाऊजचा ऑर्गनायझर आणि साडींचे ऑर्गनायझर, यामुळे ना माझ्या साड्या जरा नीटनेटक्या व्यवस्थित राहतात, गोळामोळा होत नाहीत, म्हणजे वेळेवर मला प्रेस वगैरे करायचं तेवढंसं टेन्शन राहत नाही. आणि आज आधीच मी बोलले की अकोल्याला जाऊन आले ना, त्यामुळे स्किन ना अशी जळजळ होत होती, असा तापताप होत होता स्किनचा. आणि त्यावर उपाय म्हणजे आलू. आलू खरंच बेस्ट ऑप्शन आहे, चेहऱ्याला खूप जास्त थंडावा देत असतो. त्यासाठी इथे बघा मी एक चम्मच बेसन घेतलं आणि अर्धा चम्मच इथे मुलतानी माती घेत आहे आणि त्यामध्ये भरपूर आलूचा रस टाकणार आहे. आणि हो, हळद तर टाकायला कधीच विसरत नाही.
तर इथे माझं मस्त बढिया असं फेस पॅक बनवून तयार आहे. आणि बघा, आपण आलूचा जो रस काढला ना, तर हे जे आहे ना हे सुद्धा फेकायचं नसतं. याचा उपयोग आपण मस्त आयपॅड म्हणून करू शकतो. आता फेस पॅक लावल्यानंतर मी हे डोळ्याला लावून ठेवेल पंधरा मिनिटं. त्याने आपल्या डोळ्याच्या खाली जी काही काळी वर्तुळं आहेत ना ती कमी होण्यास मदत तर होतेच होते, पण डोळ्यात होणारी जी जळजळ वगैरे असते ना ती सुद्धा कमी होते, कारण हे खूप थंडगार असतं आणि असं डोळ्यावर ठेवलं की म्हणजे फिलिंग पण खूप छान होतं आणि थकवा म्हणजे डोळे जे थकलेले असतात ना आपले त्यांनाही लगेच रिलीफ मिळतं. सोबत जी सांगितलंच की जे डार्क सर्कल वगैरे असतात डोळ्याभोवती तेही हळूहळू कमी होतात, त्यामुळे हेही फेकत जा फेकत जाऊ नका, याचाही मस्त उपयोग होतो.
आणि कोणतंही फेस पॅक अप्लाय करायच्या आधी ना फेस व्यवस्थित वॉश करून घ्यायचा असतो, कारण चेहऱ्यावर ऑलरेडी जर डर्ट असेल ना तर कितीही महागडा फेस वॉश फेस पॅक लावलं ना तरी काहीही इफेक्ट होत नाही. त्यामुळे इथे मस्त चेहरा धुवून घेतला आणि त्यानंतर इव्हनली सर्व स्किनवर जे फेस पॅक आहे ना ते अप्लाय करून घेत आहे. हे फेस पॅक खरंच खूप जास्त इफेक्टिव्ह आहे आणि ऑल टाईम आपल्याकडे ते अवेलेबल असतं. तर बघा फेस पॅक पंधरा मिनटं ठेवलं मी, फार सुकू देत नसते आणि त्यानंतर मस्त वॉश करून घेतलं. आणि बघा चेहरा खरंच म्हणजे जी डेड स्किन असते ना ती निघून जाते, जो लालसरपणा उन्हामुळे चेहऱ्याला आलेला असतो तोही जातो आणि चेहऱ्याचा जो ताप ताप होत असतो ना तो तर लगेच शांत होऊन जातो, अगदी थंडावा मिळतो. आणि एक मला सांगावंसं वाटते की कोणतंही फेस पॅक लावा, काहीही चेहऱ्यावर अप्लाय करा, पण जेव्हा केव्हा तुम्ही फेस वॉश कराल ना तर प्लीज म्हणजे मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरू नका.
इकडे तर बघ, मोक्ष मोक्ष दीदीला मारतो तू, दीदीला मारतो पिल्लू. आणि हा आमचा कृष्ण पाय इकडे. अरे थोड्या वेळ तर राहू दे, पाच मिनिट फक्त, पाच मिनिट फक्त, पाच मिनिट फक्त. हो तो नाही हो सकता. छान दिसत आहे पिल्लू माझं, खरं छान दिसत आहे की नाही? बापरे दी.
आणि इथे हे क्यूट बाळ जे तुम्हाला दिसत आहे ना तो आहे मोक्ष, आमचा नेबर आहे. खूप क्यूट आहे, पण आज ना भयंकर चिडलेला आहे, कारण त्यालाही तो ड्रेस दागिने वगैरे आवडलेले नव्हते. त्यामुळे जोही त्याच्यासोबत बोलत होता ना तो सरळ बासुरीने त्याला मारत होता. आणि पिहून पहिल्यांदा असं काहीतरी वेअर करतो आहे, त्याला अजिबात आवडत नाही, पण मोक्षमुळे त्याला आम्ही म्हणजे ट्रायल होतं हे खरं तर, त्याला उद्या स्कूलमध्ये बनून जायचं होतं, पण आज त्याला घालून दाखवलं म्हणजे उद्यासाठी तो प्रिपेअर होईल. तर अगदी पाच मिनिटासाठी त्याने कपडे घातलेत आणि लगेच काढून टाकलेत.
आणि आता ना जवळपास दहा वाजलेले आहेत आणि आता मी प्रसादाची तयारी करत आहे. इथे आधी शिरा भाजायला घेतलेला आहे, नंतर छान शेवड्या करेल. जो डाळ आणि पोह्यांचा जो आपण त्याला काय गोपालकाला म्हणतो तोही जवळपास तयार होत आलेलाच आहे. आणि त्यानंतर थोडंसं डेकोरेशन करते आणि नंतर पूजा करते.
आणि आज ना खरंच खूप जास्त धावपळ झाली, त्यामुळे लाडू वगैरे मी काही बनवू शकलेली नाही. तर मी फक्त इथे शिरा भाजला आणि सोबतच मस्त शेवळ्यांची खीर बनवत आहे इथे. आणि हाच आजचा माझा प्रसाद असणार आहे कृष्णदेवासाठी. आणि म्हणजे पेढे मिठाई वगैरे आणली होती खरं तर, पण पिहून ना सर्व उष्ट करून ठेवलं, तर म्हटलं जाऊ देत दिव, कारण सकाळी घेऊन आलो संध्याकाळपर्यंत बरंचसं त्यातलं संपलं, त्यामुळे मी मग देवाला ते उष्टमुष्ट काही वाहिलंच नाही. तर इथे माझा प्रसाद तयार आहे. आणि प्रसाद नेहमी ना त्यावर तुळशीपत्र ठेवल्याशिवाय भगवान ग्रहणच करत नाहीत, त्यामुळे त्यावर तुळशीपत्र मी आधीच तोडून ठेवली होती अंधार व्हायची संध्याकाळ व्हायच्या आधीच.
बघा प्रसाद सर्व बनवून झाला आणि आता मी ह्या ज्या समया आहेत ना यामध्ये वाता आणि तेल सुद्धा म्हणजे टाकून ठेवलं, म्हणजे वेळेवर पेटवता येतील. आणि पूजेचं ताट वगैरे सर्व काढून झालेलं आहे. आता आता आधी रांगोळी काढते. सर्व सामान मी असं टेबलवर इथे आणून ठेवलं, म्हणजे काहीच विसरायला नको.
आणि आता ना म्हणजे पूजेला तयारी क पूजेची तयारी तर सर्व झालेलीच आहे. आणि पाट वगैरे टाकल्यानंतर आता इथे मी रांगोळी टाकून घेतलेली आहे. सोबतीला मोक्षची मम्मा जी माझ्या नेबर आहे, माझी फ्रेंड आहे, ती आलेली आहे आज. तर आम्ही दोघींनी मिळून बघा अशा प्रकारे पूजेची तयारी केलेली आहे. कोणी सोबतीला असलं ना तर खरंच म्हणजे जागरणही होतं आणि पूजाही छान पार पडत असते. आणि आपलं काही चुकलं भुकलं तर आपण एकमेकींना सांगूही शकतो. तर इथे आमची पूजा अशा प्रकारे मांडून झालेली आहे. त्यानंतर आता इथे आम्ही कळस मांडलेला आहे आणि त्यानंतर सर्वात आधी गणपती बाप्पाची पूजा केली. विड्याचाच गणपती आपण कोणत्याही पूजेआधी पूजत असतो, तसं आधी विड्याचा गणपती पूजला आणि त्यानंतर त्यानंतर कलशाची पूजा वगैरे करून नारळाची पूजा करून कलश स्थापन केला. आणि आतापर्यंत ना आरोही उठली उठली होती, पण पिहू मात्र उठला नाही. तर आता बरोबर बारा वाजलेत आणि आम्ही श्रीकृष्ण भगवान कसं काकडीत लपवून ठेवत असतात, म्हणजे झोपवून ठेवत असतात असं म्हणतात, तर तसं काकडीत आता माझे कृष्णदेव मोठे होते त्यामुळे त्यांचे फक्त पाय मी काकडीत फसवू शकले होते. तर त्यांना काढलं आणि आत्ता त्यांना छान पंचामृताने आधी स्नान घातलेलं आहे आणि त्यानंतर पाण्याने त्यांना स्नान घातलं, अभिषेक केला आणि त्यानंतर छान पूजा केली आणि त्यांना मस्त असे कपडे घालून त्यांना मस्त तयार केलं, थोडासा शृंगार केला, म्हणजे हार घातला आणि फक्त मुकुट वगैरे घातलं. कृष्ण भगवानच्या शृंगाराचं जास्त असं सामान माझ्याकडे नाही आहे, तर मी फक्त हार आणि मुकुट वगैरेच म्हणजे डेली पण वापरत असते. आणि त्यानंतर अष्टगंध कुंकू वगैरे लावून पुन्हा त्यांना छान म्हणजे पूजा केली, तयार केलं आणि नंतर पाळण्यामध्ये घातलं.
आणि पाळणा बघा, मी इथे छान माझं जे मनी प्लांटची टोपियारी आहे ना, तर यावेळेस त्यालाच असं जो आपला धागा असतो, करदोळा असतो ना, त्याचा पाळणा बांधलेला आहे आणि खरंच खूप मस्त दिसत होता आणि काहीतरी वेगळं पण वाटत होतं. तर इथे आमची पूजा झाली. त्यानंतर आम्ही मोबाईलवरच पाळणा लावला आणि छान पूर्ण पाळणा होईस्तोवर त्यांना छान असे झुले दिलेत. आणि बघा अशा प्रकारे मी माझी पूजा मांडलेली आहे. खूप छान मांडली मांडल्या गेली यावर्षीची पूजा. आणि आम्हाला जसं जमतं ना तशा प्रकारे आम्ही पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर छान आरत्या गायल्या आणि कृष्णदेवाची आरती तेवढी म्हणजे आमच्या पाठ नव्हती, तर आम्ही ती मोबाईलवरच लावली आणि छान आरती केली. त्यानंतर प्रसाद वगैरे सर्व ग्रहण केला आणि त्यानंतरही बऱ्याच वेळ आम्ही गप्पा गोष्टी करत बसलो.
सो झाली आता आमची पूजा. आता जवळपास एक वाजलेला आहे. पूर्ण एक तास आम्ही मस्त शांततेत पूजा केली. आणि आरू आणि पिहू दोघंही मला म्हणजे मम्मा उठवशील उठवशील उठवशील, आम्हाला पूजा करायचीच आहे, पाहायचीच आहे. आणि जवळपास दहा मिनटं मी त्यांना उठवलं, पण ते अजिबात उठले नाहीत. शेवटी मग बारा वाजायला आले होते, तर म्हटलं चला आपण पूजा उरकून घेऊ. आरू उठली, पाच मिनटं बघितली तिने पूजा आणि जाऊन पुन्हा झोपली, आरतीला नव्हती. पण पिहू मात्र आता उद्या चांगलाच तांडव करणार आहे की मला उठवलं का नाही. पण छान झाली पूजा. आणि आणि सोबतीला कोणी असलं ना खरंच पूजा खूप छान होते. आता पूजा झाली, आता आधी साडी चेंज करते आणि आवरते. उद्या पिहूच्या स्कूलमध्ये.
सो फ्रेंड, असा होता आजचा व्हिडिओ. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.